भाजप शहराध्यक्ष प्रशांतदादा जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा भाजप कार्यालयात बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, माजी शहराध्यक्ष गिरीश पालवे, लक्ष्मण सावजी, विजय साने, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बच्छाव, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, श्याम बडोदे, अरुण पवार, बापू सोनवणे, जीवन लासुरे, अमित घुगे, पप्पू माने, महिला मोर्चा सरचिटणीस सोनल दगडे यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला.
Happy birthday, happy birthday to Prashant दादा ताई, happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवसाच्या भेट होईल. त्यानंतर त्या ठिकाणी अल्प.
या ठिकाणी प्रशांतजींचं अभिष्टचिंतन होत आहे. केक कापल्यानंतर सर्वांनी शुभेच्छा देऊन समोर नाश्त्याची व्यवस्था आहे. सर्वांना भारतीय जनता पार्टी नाशिक शहराच्या वतीनं विनंती की आपण अल्पहार घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.
खांद्यावर जी काही जबाबदारी असते ती होऊ घातलेल्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुका. इथून मागे जर सतरा जुलै दोन हजार तेवीसला माझी नियुक्ती झाली, तिथून तर आजचा जो प्रवास जर म्हटला तर माझ्या कारकिर्दीला एक वर्ष पूर्ण झालं एकोणावीस जुलैला. आणि जे काही एकोणावीस जुलै दोन हजार तेवीस ते एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरच्या माध्यमातून प्रदेशाने दिलेले, केंद्राने दिलेले कार्यक्रम असतील, काही आपण स्वतः इथे आंदोलनात्मक काही कार्यक्रम असतील, संघटनात्मक कार्यक्रम आले असतील.
येथे मोठ्या संख्येने शुभचिंतक व कार्यकर्ते उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.